नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पाच CTET परीक्षेसंदर्भात एक गुड न्यूज असून जुलै महिन्यामध्ये CTET परीक्षा होणार आहे, त्या संदर्भातील नोटिफिकेशन हे आज प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर पाच CTET जुलै दोन हजार चोवीस सात तारखेला म्हणजे सात जुलै रोजी ही परीक्षा कंडक्ट केली जाईल. ऑफलाईन पद्धतीने ही परीक्षा असेल. त्यासाठीच्या ऑनलाईन ॲप्लिकेशन हे सात तारखेपासून म्हणजे आजपासून पास सुरू होत आहेत आणि दोन एप्रिलपर्यंत ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येतील. तर ज्या विद्यार्थ्यांना CTET एक्झामिनेशन पा द्यायची असेल, एखाद्याला मार्क्स वाढवायचे असतील, म्हणजे तुम्हाला ब्याऐंशी मार्क्स आहे आहेत आणि नव्वद मार्क्स पा मिळवायचे असतील तर तुम्ही CTET परीक्षा पा देऊ शकता. आता टी ई टी परीक्षासुद्धा पा होणार आहे, परंतु त्याची डेट वगैरे अजून पा फिक्स नाही, परंतु त्याच्या आधी CTET एक्झामिनेशनची डेट पा फायनल झालेली आहे आणि जुलै महिन्यामध्ये सात जुलै रोजी CTET परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. त्याच्यामुळे पा तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. तर फी वगैरे किती आहे तर या संदर्भातील माहिती आपण पाहूया. त्यानंतर सात तारखेपासून म्हणजे आजपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्ही करू शकता. जी फी असणार आहे ती पहा एका पेपरसाठी कोणताही तुम्हाला पेपर एक द्यायचा असेल किंवा दुसरा पेपर द्यायचा असेल तर एक हजार रुपये ओ बी सी आणि जनरल कॅटेगरीसाठी एक हजार रुपये फी असेल. दोन्ही पेपर तुम्हाला द्यायचे असतील तर बाराशे रुपये फी दोन्ही पेपरसाठी असणार आहे. जे एस सी एस टी किंवा अपंग उमेदवार आहेत अशा उमेदवारांना पहा पाचशे रुपये फी असेल आणि सहाशे रुपये दोन्ही पेपरसाठी असणार आहे. जी फी वगैरे आहे ती ऑनलाईन तुम्हाला पेड करावी लागणार आहे. आता याबद्दल आपण जे सेंटर वगैरे आहेत, कोणते सेंटर असतील तर ते पाहूया. त्याआधी वेळापत्रक कसं असणार आहे तर आत्ता जी एकवीस जानेवारी रोजी पहा परीक्षा झाली तर त्याचप्रमाणचं वेळापत्रक या ठिकाणी असणार आहे. पेपर जो दुसरा असणार आहे तो पहा सकाळी असेल आणि पेपर जो पहिला आहे तो पहा दुपारी असेल दोन ते साडेचार. तर या प्रकारचं हे वेळापत्रक आहे. महाराष्ट्रामध्ये एक्झामिनेशन सेंटर कोणकोणत्या ठिकाणी आहेत तर पहा अमरावती, औरंगाबाद, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे, सोलापूर. ऑफलाईन परीक्षा असणार आहे, त्यामुळे पहा एक्झामिनेशन सेंटरची कोणती अडचण नाही. तुम्हाला कोणतेही जे चार एक्झामिनेशन सेंटर आहे त्याचा प्रेफरन्स तुम्ही पहा देऊ शकता. जे पहिलं सेंटर आहे ते तुम्हाला मिळतं, परंतु काही वेळेस जर समजा एखाद्या सेंटरच्या सीट्स पहा फुल झाल्या तर पहा दुसरं सेंटर तुम्हाला दिलं जाऊ शकतं. ऑफलाईन परीक्षा आहे त्यामुळे कोणती अडचण नाही. तर हे सेंटर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अवेलेबल आहेत. याबद्दलचं वेळापत्रक आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर पहा आजपासून म्हणजे सात तारखेपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला करता येणार आहे. दोन एप्रिलपर्यंत तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येईल. त्याच्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना जर तुमच्याकडून काही मिस्टेक झाल्या, काही चुका झाल्या तर त्यासाठी पहा करेक्शन तुम्हाला करता येतं. करेक्शन करण्यासाठी आठ एप्रिलपासून विंडो ओपन होईल. आठ ते बारा एप्रिलपर्यंत विंडो ओपन असेल. याच दरम्यान तुम्हाला ज्या काही मिस्टेक तुमच्याकडून होतील त्या मिस्टेक तो तुम्हाला पहा दुरुस्त करता येतील. त्याच्यामुळे ऑनलाईन ॲप्लिकेशन करत असताना जरी तुमच्याकडून काही चुका झाल्या तरीही पहा घाबरण्याची अडचण नाही किंवा घाबरण्याचं कारण नाही.
तुम्ही आठ एप्रिल ते बारा एप्रिलपर्यंत दुरुस्त पा करू शकता. ॲडमिट कार्ड कधी येणार आहे तर एक्झामिनेशनच्या आधी दोन दिवस ॲडमिट कार्ड पा येतं. सात तारखेला एक्झामिनेशन असेल. रिझल्टसुद्धा ऑगस्ट महिन्यामध्ये एका महिन्यामध्ये रिझल्ट पा डिक्लेअर केला जातो. त्यानंतर जे वेळापत्रक असणार आहे ते पा सकाळी जो मॉर्निंग शिफ्ट असणार आहे त्याच्यामध्ये सेकंड पेपर दुसरा पेपर असतो आणि पेपर जो पहिला आहे तो पा दुपारच्या शिफ्टमध्ये असणार आहे. तर अशा पद्धतीने जुलै महिन्यामध्ये सात जुलै रोजी CTET परीक्षा आयोजित केली जाईल. जी परीक्षा असणार आहे ही एकोणीसावी पा परीक्षा आहे. आतापर्यंत अठरा वेळा या परीक्षा पा घेण्यात आलेल्या आहेत. या संदर्भातील सूचना, या संदर्भातील नोटिफिकेशन आलेलं आहे आणि अभ्यासक्रम, त्यानंतर भाषावर कशा प्रकारे निवडायच्या, त्यानंतर पहिली लँग्वेज दुसरी लँग्वेज कशा पद्धतीने निवडायची असते या संदर्भातील जो काही लाईव्ह डेमो आहे, जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला सकाळी बघायला मिळेल. तर तो व्हिडिओ व्यवस्थित बघा आणि ॲप्लिकेशन करत असताना पहिली भाषा कोणती घ्यायची, दुसरी भाषा कोणती घ्यायची, तसेच इतर ज्या माहिती आहेत तुम्हाला क्वालिफिकेशन कशा पद्धतीने चूज करायचं या संदर्भातील सगळी माहिती तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. सकाळी तो व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि त्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन करा. एक महिन्याचा वेळ आहे, घाई गडबड न करता व्यवस्थित तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करा. कारण का बरेच जण ॲप्लिकेशन करत असताना ज्या लँग्वेज असतात, ज्या भाषा असतात त्या चुकीच्या पद्धतीने निवडतात आणि त्याच्यामुळे आपण थोडंसं पासिंगमध्ये पा राहून जातो, मार्क्स आपल्याला पा कमी पडतात. आता आपल्या आपल्याला फक्त एकच टार्गेट ठेवायचं आहे की आपला नव्वद प्लस स्कोर, आपला जो स्कोर आहे तो कशा पद्धतीने येईल, तर हे आपण लक्षात ठेवायचं आहे आणि त्या पद्धतीने पण तयारी चालू करायची आहे. तर CTET संदर्भात जे संपूर्ण मार्गदर्शन आहे ते तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहील. यासाठी हा चॅनल तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.